तुम्हीही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहात आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नेमकी भाकरी कोणती खावी हेच कळत नाही, तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी उन्हाळा स्पेशल वजन कमी करणारी भाकरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. भाकरी खायला खूप भारी लागते. एक भाकरी जरी खाल्ली ना छोटीशी तरी तुमचं पोट भरणार आहे आणि वेट लॉसला तर खूप छान रिझल्ट देणार आहे आणि जेवल्यानंतर तुमचं पोटही एकदम साफसुथरं आणि व्यवस्थित राहणार आहे आणि एकदम पोटाला थंडावा देणारी अशी भाकरी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजची रेसिपी सुरू करू. आता आपण नेमकी ही भाकरी कशाची बनवणार आहोत, तर ही भाकरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक वाटी मूग, एक वाटी ज्वारी आणि एक वाटी नाचणी. तर तुम्ही पाहू शकता इथं मी तीनही गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आता ह्या तीन गोष्टीच आपल्याला का वापरायच्या वा यांनी आपलं वजन कसं कमी होणार याच्याविषयी मी तुम्हाला थोडंसं काही सांगणार आहे. तर त्याच्यात सगळ्यात सुरुवातीला आपण नाचणीची भाकरी का खावी, तर नाचणी एकदम पोषक असते आपल्या शरीरासाठी आणि नाचणी खूप जास्त थंड असते आणि उन्हाळ्यामध्ये तर स्पेशली नाचणीची भाकरी माणसाने आवर्जून खावी. नाचणीचे नाचणीच्या भाकरीमध्ये आणि नाचणीमध्ये खूप सारे पोषक तत्व असतात जे आपल्याला खूप सारा शरीराला फायदा पोहोचवतात. तसंच नाचणीमध्ये प्रथिने, फायबर, कॅल्शियम आणि लोह यांसारखे पोषक तत्व असतात जे शरीराला आवश्यक असतात. त्यामुळे नाचणीची भाकरी खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, रक्तातील साखरेची जी पातळी असते तीही नियंत्रित राहते. वजन कमी करण्यास नाचणी खूप मदत करते, पचनक्रिया सुधारते आणि रोगपत रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवते. आणि नाचणीमध्ये फायबर खूप चांगल्या प्रमाणात असतं, म्हणून नाचणी वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करते. आता आपण दुसरं घेतलेलं आहे ते आहे मूग. तर मुगामध्ये ना खूप सारे पोट पोषक तत्व असतात, अँटीऑक्सिडंट असतात आणि मुगामध्ये प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं. जे प्रोटीन पावडरमध्ये प्रोटीन भेटत नाही तेवढं मुगामधून आपल्याला प्रोटीन भेटतं. आणि मुगामध्ये कॅलरीज खूप जास्त कॅलरीज खूप कमी असतात, म्हणून मूग वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतं. आणि उन्हाळ्यामध्ये उष्णतेपासून मूग संरक्षण करतं. मुगाची मूग आणि मुगाची डाळ खूप थंड असते आणि मूग पचायलाही सोपे असतात. मूग वजन कमी करण्यासाठी खूप मदत करतं, पचनक्रिया सुधारतं, तसंच रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यात मदत करतं, तसंच रक्तदाब ते रक्तदाब कमी करण्यास मदत होते. तसंच खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मुद मूग मदत करतं. आणि मुगामध्ये सगळ्यात जास्त हे असतं की मुगामध्ये प्रोटीन चांगल्या प्रकारे असतं आणि कॅलरीज कमी असतात आणि फायबर देखील खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे असतं, म्हणून मूग वजन कमी करण्यास खूप मोठी भूमिका निभावतात. आता तिसऱ्या नंबरला मी घेतलेली आहे ती आहे ज्वारी. तर ज्वारीमध्ये देखील ज्वारी घेतलेली आहे मी तीन नंबरला आता. तर ज्वारी ही खूप थंड असते, पोटात खूप चांगला थंडावा देते आणि वजन कमी करायचं असेल तर ज्वारीची भाकर वजन कमी करण्यास खूप मदत करते. तर कार ज्वारीची भाकर वजन कमी करण्यास का मदत करते बरं? ज्वारीमध्ये ना असलेले फायटोकेमिकल्स आणि अँटीऑक्सिडंट जे असतात ज्वारीमध्ये ते शरीरावरची सुजन कमी करतात आणि ज्वारीमध्ये जे असतं ना कोलेस्ट्रॉल खूप कमी असतं, म्हणून ज्वारीची भाकरी वजन कमी करण्यास मदत करते. ज्वारीमध्ये फायबर, प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि बाकीचेही पोषक तत्व खूप चांगल्या प्रकारे असतात, म्हणून ज्वारीना वजन कमी करण्यास खूप मदत करते. आणि उन्हाळ्यामध्ये नाचणी, मूग आणि ज्वारीच्या भाक ज्वारीच्या भाकरीचं कॉम्बिनेशन वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतं. ह्या तीन गोष्टीची भाकरी मिळून बनवली ना तर तुम्हाला वेट लॉसमध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटणार आहे. आणि तुम्ही उन्हाळ्यामध्ये कसं होतं ना तर चपाती खावं अशी वाटत नाही, बाजरीची भाकर खावं अशी वाटत नाही, पोटात असं रखरखी सुटते, कारण उष्णताच तेवढी उन्हाळ्यामध्ये जास्त असते. तर आता मूग, नाचणी आणि ज्वारी या तिन्ही गोष्टी खूप थंड आहेत आणि तिन्ही गोष्टीमध्ये खूप सारे पोषक तत्व आहेत. तुम्ही या तिन्हीचं मिक्स करून पीठ करून याची भाकरी बनवली तर वजन कमी तर होणारच होणार, पण तुम्ही एक छोटीशी भाकरी खाल्ली तरी पोट तुमचं भरणार आणि दिवसभर पोट एकदम मस्त व्यवस्थित राहणार, रखरख वगैरे काही करणार नाही. तर आता चला आता याची भाकरी कशी बनवायची ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता या तिन्ही गोष्टी मिक्स करून तुम्हाला जास्त प्रमाणात दळून आणायचं असलं अर्धा अर्धा किलो वगैरे तर तुम्ही गिरणीहून दळून आणू शकता किंवा तुम्ही मिक्सरमध्ये हे पीठ फिरून घेऊ शकता. मिक्सरमध्येही बाजरी, ज्वारी, मूग आणि नाचणी निघते. जर तुम्हाला वाटी वाटी भरूनच मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं असेल सुरुवातीला भाकर खाऊन बघण्यासाठी, पण स्पेशली एक एक गोष्ट मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि फिरून घेतल्यानंतर पीठ चाळून तिन्ही पीठ मिक्स करून परत एक वेळेस मिक्सरमध्ये फिरून घ्या. तर आता भाकरी करण्यासाठी मी इथं घेत आहे पीठ, यात मी अर्धा अर्धा किलो मिक्स करून हे गिरणीहून दळून आणलेलं आहे. तर इथं मी आता एक वाटीभर पीठ घेतलंय, त्याच्यात मीठ टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकून इथं ना पीठ मळून घेते. आता दाखवताना माझी ना मुगाची वाटी फुल होती, ज्वारीची वाटी फुल होती, पण नाचणीची वाटी कमी होती. आता एखादा म्हणेन ह्यांनी दाखवतानाच नाचणी कमी टाक टाकलेली आहे तर आपण ही नाचणी कमी टाकावी का? नाही, तर कारण मी अगोदरच ऑलरेडी पीठ दळायला दिलेलं होतं गिरणीमध्ये, म्हणून ती नाचणी तेवढीच उरून राहिलेली होती, म्हणून ती बरोबर वाटी भरलेली नाही. नाहीतर मी ज्वारी अर्धा किलो, नाचणी अर्धा किलो आणि मूग अर्धा किलो असं मिक्स करून हे तिन्हीचं पीठ दळून आणलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता जसं नॉर्मली आपण चपात्याला भाकरीला पीठ मळून घेतो तसंच थोडं थोडं पाणी टाकून इथं पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळून झालं की लगेचच आता दररोज आपण जशी भाकरी थापून घेतो तशीच भाकरी इथं थापून घ्यायची आहे. काही अवघड नाही, एकदम झटपट भाकरी बनवून तयार होते. जशी नॉर्मली बाजरी ज्वारीच्या भाकरी बनवतो तशा इथं भाकरीचं पीठ मळून भाकरी थापून घ्यायच्या आणि भाजून देखील तशाच घ्यायच्या. तर इथं मस्त मोठी पातळसर मी भाकरी थापून घेतलेली आहे आणि थापून झाली की लगेचच तव्यावर टाकून घेत आहे. तर तुम्हाला इतक्या मोठ्या मोठ्या भाकरी जमत नसतील तर पीठ चांगलं मिळून साधे आपण छोट्याला रोट्या करतो का गव्हाच्या फुलके, तसे ह्याचे फुलके केले तरी चालतात आणि लाटून केले तरी चालतात. फक्त पीठ छान व्यवस्थित मळून घ्यायचं आणि मग फुलके याचे करून घ्यायचे. तर आता आमच्या घरी आम्ही अशाच बाजरी ज्वारीच्या भाकरी बनवतो, तर मला सवय झालेली आहे, तर मी पटकन इझिली अशा भाकरी बनवू शकते. जर तुम्ही नवीन असाल तर नॉर्मली चपात्याला पीठ मळतो तसं पीठ मळून छोटे छोटे फुलके बनवून तुम्ही याचे फुलके देखील बनवून घेऊ शकता. तर मस्त एक इथं भाकरी करून घेतलेली आहे. परत मी दुसरी इथं भाकरी थापून घेतलेली आहे. लहान मोठी तुम्हाला कशी हवी तशी तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर इथं मस्त अशा खमंग मी नाचणीच्या दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत. नाचणीच्या नाही म्हणजे मिक्स आपण जे पीठ केलं तर त्याच्या. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मी तुम्हाला गॅरंटी देते ही जी भाकरी आहे ना तुम्हाला वजन कमी करण्यास तर खूप मदतच करीन, पण उन्हाळ्यामध्ये इतकी एनर्जी देईन ना तुम्हाला बिलकुल थकल्यावानी वगैरे वाटणार नाही. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.